नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेड तालुक्यातील लोटे एमआयडीसीमधील एक्सेल कंपनीत गॅस गळती, स्थानिक ग्रामस्थ आक्रमक, तर एक्सेल कंपनी प्रशासन, पोलीस व ग्रामस्थांमध्ये चर्चा, नाहीतर आमचे स्थलांतर करा, स्थानिक ग्रामस्थांची मागणी. कणकवली रेल्वे स्टेशन मार्गावरती कोसळले लोखंडी छप्पर, घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी नाही, रस्त्यावरती रहदारी व वाहने नसल्याने अनर्थ टळला. कोकण किनारपट्टी भागात वाऱ्याचं धुमशान, ताशी पंचावन्न ते साठ किलोमीटर वाऱ्याचा वेग, पौर्णिमेनंतर किनारपट्टी भागात वाऱ्याचा वेग वाढला. आणि सिंधुदुर्गमध्ये दुबार भात लावणीचं संकट, शेतकऱ्यांचे पावसामुळे मोठं नुकसान, सिंधुदुर्गात शेतकरी राजा सापडलाय संकटात. पाहूया सविस्तर वृत्त. लोटे एमआयडीसीतील एक्सेल कंपनीच्या गॅस गळतीनंतर स्थानिक ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले. एक्सेल कंपनीचे प्रतिनिधी, पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थ यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण चर्चा देखील झाली. यावेळी ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. आमचे स्थलांतर करा अशी मागणी देखील यावेळेला ग्रामस्थांनी केली. पाहूया या बैठकीत नेमकं ग्रामस्थ काय म्हणालेत.
आणि लोकांचा संताप होणं स्वाभाविकच आहे. आणि का लोकांनी आवाज उठवू नये? जर अशा प्रकारची गॅस येत असेल, अशा प्रकारचा जर इन्सिडेंट होत असेल आणि बाजूला वसाहत आहे, तुम्हाला कंपनी प्रशासनाला आणि या सगळ्या गोष्टींना कायम वारंवार सगळ्या गोष्टीच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. गेले वीस वर्ष मी, मी आम्ही आल्यापासून याच्या आधीची आता ही दुसरी पिढी आपण आम-, तुमच्याबरोबर चर्चा करतोय. आम्ही या आधीची पिढी आमची गेली निघून, चर्चा आणि संघर्ष करून या सगळ्यातून पर्याय काढत काढत ही लोक जगत आली इथपर्यंत. चर्चा करतोय, नका इथं गुंतवून ठेवू, बस कंटाळलो या सगळ्याला आम्ही. एक पिढी गेली ओरडून, आता दुसरी ओरडते, तिसरी नका ओरडायला पण थांबणार नाही साहेब. ना आज मी मागाशी सांगितल्याप्रमाणे चाळीस ते पन्नास पोरं दहा वर्षातली आहेत, काय करतील हो म्हातारी माणसं? आज माझ्या वाडीत नाही म्हटलं तर मला खरोखर प्रमुख म्हणून सांगायला व-, व-, लाज वाटते की म्हातारी माणसांना उद्या त्यांची व्यवस्था कशी करणार आहे, मी काय करणार आहे, कुणाला कुठं सगळे जर कामं आणि सगळ्यांची व्यवस्था असतील, ज्यावेळेला ही इन्सिडेंट होईल ना त्यावेळी लोक सगळी मडी नेण्यापलीकडे काही उरणार नाही आणि आपण चर्चा करायला तेव्हा नसू. पण तुम्हाला एक सांगतो, जर जबाबदारीनं मी आज सांगतो हे वाक्य पोलीस प्रशासनासमोर सांगतोय, जर या गोष्टीत दिरंगाई झाली आणि पुन्हा असा इन्सिडेंट झाला आणि माझ्या वाडीतला माणूस एक जरी दगावला, एक जरी दगावला, कंपनीच्या एकाही व्यवस्थापनाला सोडणार नाही मी साहेब. काय वाटेल ते होऊ दे, काय गुन्हे व्हायचे ते होऊ दे, सगळं करू, सोडणार नाही.
आणि सगळ्यांचीच भूमिका आहे.
तुम्ही जबाबदारी घ्या, नाही तर आज सगळ्याचा सत्यानाश व्हायला वेळ लागणार नाही. कंपनी प्रशासनाने वेळ घ्या, जो काय तुम्हाला टाइम पिरियड घ्यायचा आहे तो घ्या, या सगळ्याची चर्चा करा आणि आम्हाला इथून मोकळी करा, आम्हाला जाऊ देत, आम्हाला बस, आम्हाला नाही संघर्ष करायचा, नाही ताकद आमच्या संघर्ष, आम्हाला कुठे जाऊन चांगलं राहता आलं, चांगलं जीवन जगता आलं या केमिकलच्या वातावरणात, तर आम्ही जगू, आम्ही जाऊ, आम्ही बस. मग तुम्हालाच म्हणत नाही, आम्ही पुष्कळ सुद्धा त्याच्यात आहे, इतर सुद्धा इंडस्ट्री आहे. तुम्ही काय तो निर्णय घ्या आणि आम्हाला इथून स्थलांतर करा, आम्हाला जाऊ दे.
कणकवली शहरात काही वेळापूर्वी सोसाट्याच्या वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे एका बिल्डिंगवरील लोखंडी छप्पर थेट रस्त्यावरती येऊन पडलंय. शहरातील श्रीधर नाईक चौकात असलेल्या बिल्डिंगवरील हे छप्पर वर्दळीच्या रस्त्यावरती पडलंय. मात्र सुदैवाने त्यावेळी रस्त्यावरती पादचारी अथवा वाहन चालक नसल्याने मोठी हानी टळली आहे. सदरच्या सात मजली इमारतीवर लोखंडी छप्पर उभारण्यात आलं होतं. काही मिनिटाच्या जोरदार वाऱ्यामुळे हे छप्पर काही वेळ हवेतच होतं. तेथून ते रस्त्याच्या दिशेने येऊन रस्त्यावरती पडलं. तेथील उपस्थित नागरिकांनी ही घटना पाहताच तेथील रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांना थांबवलं होतं. तोपर्यंत छप्पर रेल्वे स्टेशन मार्गावरील रस्त्यावरती एका बाजूला पडलं. छप्पर पडले त्यावेळी वाहने अथवा पादचारी असते तर मोठी गंभीर दुर्घटना होण्याची शक्यता होती. घटनेनंतर घटनास्थळी मोठी गर्दी देखील झाली. घटनास्थळी पोलीस, नागरिक, नगरपंचायतीचे कर्मचारी तात्काळ दाखल झाले होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या कोकण किनारपट्टीवरती अक्षरशः वाऱ्याचं धुमशान पाहायला मिळतंय. किनारपट्टी भागात ताशी पंचावन्न ते साठ किलोमीटर वेगाने सध्या वारे वाहत असून पौर्णिमेनंतर किनारपट्टी भागात वाऱ्याचा सध्या वेग वाढलाय. अरबी समुद्रातील किनारपट्टी भागात पुढचे दोन दिवस वेगवान वारे वाहण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात आली असून रत्नागिरी, गुहागर, दापोली, राजापूर, वेंगुर्ले, देवगड या किनारपट्टी भागात वाऱ्याचा वेग अधिक असल्याची माहिती देखील प्राप्त होते. तर या वेगवान वाऱ्यासोबतच रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस देखील कोसळतोय. राजापूर तालुक्यातील शिवणे बुद्रुक गावातील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीवरती मंगळवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मोठे झाड कोसळून यामधील दोन वर्गखोल्या आणि शौचालय यांचं नुकसान झालं. ही घटना समजताच सिंधुरत्न समृद्ध योजनेचे सदस्य किरण उर्फ भैयाशेठ सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली अपूर्वा किरण सामंत तालुका संघटक, भरत लाड तालुका संघटक तसेच विभाग प्रमुख व अन्य पदाधिकाऱ्यांनी बुधवारी घटनास्थळी जाऊन शाळेला भेट दिली. सदर शाळेला एकूण चार वर्गखोल्या आहेत. शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने सर्व विद्यार्थी एका वर्गात बसले होते. तसेच धोकादायक असलेल्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांना बसवण्यात येऊ नये अशा प्रशासनाच्या सूचना होत्या. त्यामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांना या दोन वर्गखोल्यांमध्ये बसवण्यात येत होते. मात्र मंगळवारी या दोन वर्गखोल्या आहेत त्याच्यावर सदर धोकादायक असलेले झाड कोसळून वर्गखोल्यांचं नुकसान झालं. ही घटना समजताच अपूर्वा किरण सामंत यांनी शिवणे बुद्रुक येथे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत जाऊन घडलेल्या घटनेची पाहणी केली. यावेळी बांधकाम विभागाचे शाखा अभियंता आयरेकर आणि गटशिक्षण अधिकारी उत्तम भोसले हे देखील उपस्थित होते.
आज सकाळपासूनच सोसाट्याच्या वाऱ्यासह महाड शहरामध्ये पाऊस सुरू असल्याने शहरातील तांबडभुवन भागातील संजय कमळाकर गुरव यांच्या घरावर सकाळी दहाच्या सुमारास रस्त्याच्या कडेला असलेलं मोठं झाड कोसळले. यावेळी घरामध्ये त्यांची पत्नी व मुलगी होती. सुदैवाने यामध्ये कोणीही जखमी झालं नाही. हे झाड कोसळल्याने या परिसरातील मार्ग देखील बंद झाला होता. मात्र घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी नगर परिषद आपत्ती व्यवस्थापन दलामार्फत तातडीनं झाड हटवण्यात आलं. काही काळ वाहतूक देखील ठप्प होती, परंतु वाहतूक आता सुरळीत करण्यात आलेली आहे असं महाड नगरपालिकेकडून सध्या सांगण्यात आलंय. तळा शहरातील वडाचीवाडी येथे भर रस्त्यात कोसळलेल्या महाकाय वृक्षाला नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी युद्धपातळीवरती बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी खुला केलाय. गेल्या आठवडाभरापासून तळा तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपले असून मंगळवारी मुसळधार पावसासह सुटलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे वडाचीवाडी रस्त्यावरती असलेले महाकाय वृक्ष कोसळलेले आहेत. सुदैवाने या ठिकाणी कोणीही नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु हे झाड भर रस्त्यात कोसळल्याने वडाची वाडी व पारदेआळी या दोन वाड्यांचा रस्ता बंद झाला होता. याबाबत नगरपंचायत कर्मचाऱ्यांना माहिती देण्यात आल्यानंतर क्षणाचाही विलंब न करता नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी मशीनच्या साहाय्याने सदर झाडाला बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी खुला केलेला आहे. यांसह वरचा मूल्यातील चिंचेजवळील व तळेगाव रस्त्यावरील तुटलेली झाडेही नगरपंचायत कर्मचाऱ्यांकडून तातडीने सध्या हटवण्यात आली आहेत. आंबेत नांदावी घाटात एका उतारावरती मातीचा भाग घसरून दरड कोसळलेली आहे. रस्त्याच्या निम्म्या भागापर्यंत ही दरड आल्याने प्रवाशांना जीव मुठीत घेऊन सध्या प्रवास करावा लागतोय. दोन दिवसांपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे ही दरड सध्या कोसळली असल्याचं समजतंय. पहिल्याच पावसाळ्यात नवी मुंबई शहरातील जुईनगर सानपाडा विभागात पाणी शिरल्याचं पाहायला मिळाले. तसेच अनेक रस्त्यांना नदीचं स्वरूप देखील प्राप्त झालेलं, त्यामुळे पालिकेच्या वतीनं नालेसफाईचा दावा आता फेल ठरल्याचं दिसून आलंय. मात्र या संदर्भात नवी मुंबई मनपा आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी नवी मुंबई शहरात पाणी साचण्यासंदर्भात अभ्यास केला असता होल्डिंग पॉन्डमधून पाण्याचा निचरा होत नसल्याचं लक्षात आलंय, कारण जास्त प्रमाणात कचरा गुंतलेला आहे. तसेच जुईनगर सानपाडा विभागामध्ये होल्डिंग पॉन्ड नष्ट करून तिथे भराव टाकलेला आहे, त्यामुळे पाणी सानपाडा जुईनगर विभागामध्ये आले असल्याचं समजतंय. येणाऱ्या काळात ही परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी सर्व होल्डिंग पॉन्डची साफसफाई केली जाईल आणि जिथे अतिक्रमण केलेलं आहे तिथं कारवाई करण्याचे आदेश देखील मनपा आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी संबंधित विभागाला दिलेले आहेत.
हा जो बाब आहे की आपण ज्यावेळेस काल मिलेनियम टावरच्या इथे आपल्याला पाणी दिसलं होतं, काही नापको मार्केटच्या बाजूला आपल्याला काही पाणी होतं आणि याचा ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला की ज्यावेळेस खरोखर काय त्याचे कारण आहे, तर असं लक्षात येत आहे की पाणी जाण्यासाठी जे आपले जे नाले आहेत आणि नाले आपल्या होल्डिंग पॉन्डमध्ये उतरतात, तर होल्डिंग पॉन्डमध्ये कॅपॅसिटी राहिली नाही, त्यामुळे हे पाणी सगळं भर आणि हायटाईडच्या वेळेस परत येतो आणि जो निचरा व्हायला पाहिजे होता तो निचरा होत नाही. त्याचं मूळ कारण जे आहे, नाला आपल्याला इथून जरी साफ केला तर होल्डिंग पॉईंट साफ केल्याशिवाय तो प्रश्न सुटणार नाही. हे कालच माझ्या मी ॲडिशनल कमिशनरना पाठवलं होतं जाग्यावर, टीम सगळी गेली होती, चौकशी केली आणि त्याच्यानुसार सगळे होल्डिंग पॉईंट जे आहेत त्याचं रिज्युनिवेशन आणि रिस्टोरेशन, कारण मूळ स्वरूपात ते सगळे आणले तरच या शहरातलं फ्लडिंग थांबेल, नाही तर अन्यथा आपण नाले किती साफ केले तरी पुढे जाऊन पाणी जे वाहू थांबून राहणार आहे त्याची कॅपॅसिटी नसेल तर हा प्रश्न राहणार आहे. सानपाड्यामध्ये एक, जुईनगरमध्ये एक आपल्याला होल्डिंग पॉईंट आहे आणि तो होल्डिंग पॉईंट भराव पूर्ण बंद करून मला वाटतं आता जे हायकोर्टाने पण सध्यामध्ये ऑर्डर दिली, नोटीस दिल्यात आणि त्याच्यामध्ये आता मी माझ्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की हा पावसाळा संपला की तो होल्डिंग पॉईंट पूर्ववत सगळे बांधकामं काढून तो पूर्ववत करण्याच्या सूचना दिल्या.
नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी नागरिकांना आवाहन केलंय. आयुक्तांनी पत्रकार परिषदेतून शालेय शिक्षणाबद्दल तसेच नवी मुंबई महानगरपालिकेचे स्वरूप विद्रूप न होता महानगरपालिका यापुढे स्वच्छ सुंदर व्हावी यासाठी नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
आपण आता पुढे जाऊन दुरुस्ती केल्या पाहिजे, मागे काय झालं याच्यापेक्षा आपण आता काय केलं पाहिजे याच्यावर जास्त माझा फोकस आहे. मी आपल्यामार्फत सर्वांना विनंती करतो, सर्वांना आव्हान करतो की महानगरपालिकामध्ये आत्ता जे स्वरूप आहे महानगरपालिकेचं त्याला आणखीन आपल्याला विद्रूप होऊन द्यायचं नाही. ही महानगरपालिका सगळ्यात सुंदर, स्वच्छ आणि मी जसा आनंददायी झाली पाहिजे याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणार आहोत. शाळा आपल्या आता जवळजवळ पाचवी सहावीपर्यंत सुरू झालेल्या आहेत. चार पाच वर्षापासून या शाळा मी माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं हे दोन्ही प्रस्ताव आपले फायनल स्टेजमध्ये स्टेटच्या आपल्याला मान्यता आहे, आपल्याला याची मान्यता आपल्याला सेंट्रल बोर्डाची मान्यता सुद्धा आपण तातडीने घेतोय, म्हणजे मुलांचं पुढे एज्युकेशन सुरळीत राहील. हे जो शाळेचा प्रश्न आहे हा सुद्धा आम्ही तातडीने सोडू.
गावात लाईट नसल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील हातीस, टेंबे, सोमेश्वर गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले. या गावातील दोनशे ते तीनशे ग्रामस्थांनी महावितरण कार्यालयावरती धडक दिली. काजळी नदीला पूर आल्यामुळे गेल्या चार दिवसांपासून या भागात वीज नसल्यामुळे हे ग्रामस्थ आक्रमक झाले. तर या सर्व प्रकारामुळे महावितरणच्या कामकाजावरती ग्रामस्थांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. पारंपरिक मच्छीमार हा गरीब मच्छीमार आहे. राज्याचे मत्स्य विकास धोरण ठरवत असताना त्याच्यावरती कोणताही अन्याय होऊ नये याची काळजी घ्यावी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पारंपरिक मच्छीमार आहेत आणि हा पारंपरिक मच्छीमार जगला पाहिजे अशा पद्धतीचं धोरण ठरवले जावे. प्रत्येक जिल्ह्याची मासेमारीची वस्तुस्थिती वेगवेगळी आहे, त्याचा विचार करून मत्स्य धोरण ठरवावे अशी आग्रही मागणी कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार nitesh rane यांनी महाराष्ट्र मत्स्योद्योग विकास धोरण समितीच्या बैठकीत मांडले.
मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र मत्स्योद्योग विकास धोरण ठरवण्यासाठी माजी राज्यपाल राम नाईक यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे बैठक झाली. या बैठकीत आमदार nitesh rane यांनी कोकणातील विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पारंपरिक मासेमारी आणि त्यावर एल ई डी मासेमारीचा होणारा त्रास याविषयी निवेदन केलं. पावसाळी अधिवेशन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अशी कोकणातील सर्व आमदारांना घेऊन माजी राज्यपाल राम नाईक यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन मच्छीमार धोरण ठरवण्याचं आश्वासन दिलेलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे यांचं चावणी येथे जोरदार स्वागत केले असून त्यांच्या गावभेट दौऱ्याला ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिलाय. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली असून प्रत्येक गावात जाऊन ते गोरगरिबांच्या अडचणी सोडवून त्यांचे आशीर्वाद घेत आहेत. काल साजगाव पंचायत समितीमध्ये त्यांचा गावभेट दौरा आयोजित करण्यात आला असून सायंकाळी चावणी येथे या दौऱ्याची सांगता करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने विधानसभेचे उमेदवार सुधाकर घारे यांचं फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचं स्वागत करण्यात आलं. सुधाकर घारे यांनी त्यांच्या माध्यमातून चावणी ग्रामपंचायत हद्दीत अनेक विकास कामं करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला असून येणाऱ्या काळातही चावणीचा विकास करण्यासाठी लागेल तेवढा निधी देणार असल्याची ग्वाही ग्रामस्थांना सुधाकर घारे यांनी दिली आहे. चावणी गावाजवळ छत्रपती शिवाजी महाराजांनी मोजक्या मावळ्यांना घेऊन शत्रूचा खानाचा मोठा पराभव करून उंबरखिंड येथे मोठा विजय मिळवला होता. त्याचाच इतिहास या गावाला असून या पावनभूमीत आम्ही विधानसभेच्या प्रचाराची सुरुवात करत असून मला तुमचे मतदान रूपी आशीर्वाद द्यावे अशी विनंती राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी चावणी ग्रामस्थांना केलेली आहे.
या निवडणुकीसाठी आपण जेव्हा निवडणूक लढवणार आहेत, अनेक वेळा जेव्हा निवडणूक लागते तेव्हा बंधू आपण सगळी मंडळी आपण प्रत्येक गावात जात असतो, प्रचार करत असतो. पण निवडणूक लागण्यापूर्वी आम्ही आपला आशीर्वाद घ्यायला आलोय, आपल्याला भेटायला आलोय, माझ्या महिला भगिनींच्या समस्या जाणून घ्यायला आलोय, माझ्या युवकांच्या समस्या जाणून घ्यायला आलोय. आणखी शेवटी सांगितलं, गावामध्ये आपण छोटी मोठी कामं देण्याचं काम केलं, गावातला विकास करण्याचं काम केलं, पण आपण हे काहीच केलेलं नाही. पुढच्या कालामध्ये आपल्याला नुसता विकास न करता गावाचा आणि या परिसराचा महाविकास करायचा आहे, कारण ही भूमी आहे छत्रपती पतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. यामध्ये आपल्याला विशेष महत्व कसं येईल, महत्व आहे अजून विशेष महत्व कसं येईल, इतिहासामध्ये आपल्या या परिसरामधलं कसं नाव आपल्याला अजून चांगल्या अक्षरात करता येईल, अशा पद्धतीने आपण या परिसरामध्ये काम करू.
विशाळगडावरती जमलेल्या काहींनी मुस्लिम समाजाची वस्ती असलेल्या वस्तीवरती हल्ला चढवत घरांचं नुकसान केलं. त्याचप्रमाणे अनेक लोकांना मारहाण देखील झाली. या घटनेचा ठिकठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवरती जमियत उलमाई रायगड या संस्थेच्या वतीनं महाड तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी जमियत उलमाचे मुफ्ती असगर खोपटकर, मौलाना अब्दुल सलाम जलाल, कारी उस्मान कारभारी, कारी अब्दुल सत्तार रहाटवळ, कारी आरिफ चिपळूणकर, मौलाना इरफान गोलंदाज, हाफिज सोहेल, इद्रिस सैन आदी यावेळेला उपस्थित होते.
आणि त्याचं कारण आहे की विशालगड मध्ये जी घटना घडलेली आहे, विशालगडमध्ये मस्जिदची बेहुरमती झाली आहे, तिथं लोकांच्या घरांची दुकानांची नुकसान केलेली आहे. तर त्याच्या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन त्यांचं एक रिक्वेस्ट केली आहे की जे पण त्याच्यामध्ये दोषी आहे, ज्यांनी ही घटना केलेली आहे, त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. मैं आपको बताऊं कि किसी घर को नुकसान पहुंचाना, किसी मस्जिद की बेहुरमती करना, ये कोई बहादुरी का काम नहीं है. बहादुरी तो ये है कि गिरते को सहारा दिया जाए. अगर किसी का मकान गिर रहा है तो उसको खड़ा किया जाए. मैं आप आज को बताऊं मैं आपको बताऊं कि जब दो हज़ार इक्कीस के अंदर जब हमारे यहाँ सैलाब आया था तो जमीयत उलमा हिंद ने जो मकानात गिरे थे उसमें तकरीबन पैंसठ मकानों को तामीर किया और उसमें बीस मकानात जो है हमारे हिंदू भाइयों के थे. तो ये काम है, ये काम करने जैसे है, जिससे जिससे क्या होगा, हमारे देश की तरक्की होगी. तो हम यही निवेदन आज कर रहे हैं कि, कि जो लोग दोषी है उनको ज्यादा से ज्यादा सजा दी जाए, जितनी जल्दी हो सके उनको हिरासत में लिया जाए.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात पूरग्रस्त भागातील भातशेतीला मोठा फटका बसलाय. शेतातील मळेच्या मळे कुजून वाया गेले. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता दुबार लावणी केली, पण त्यातून किती पीक मिळेल हा प्रश्न आहे. सलग पंधरा ते वीस दिवस शेती पाण्याखाली गेल्याने कित्येक एकर भात शेती पूर्णतः कुजून वाया गेले. त्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान झालंय. जिल्ह्यात सर्वाधिक फटका पूरग्रस्त भागातील भात शेतीला बसलाय. पावशी, सरंबळ, वेताळ बांबर्डे, कुडाळ, आंबेडकर नगर, बिबवणे, कुडाळ शहरातील हायवेलगतचा परिसर तसेच चेंदवण या भागात मोठ्या प्रमाणात पूर आला होता. पुराचं पाणी भात शेतामध्ये पंधरा दिवस साठून राहिले होते. मात्र आता शेतातील पुराचं पाणी ओसरल्यानंतर शेतामधील विदारक स्थिती डोळ्यात पाणी आणणारी आहे. ज्या शेतात काही दिवस पाणी साचून राहिले होते त्या ठिकाणची शेतमुळे कुजून पूर्ण वाया गेलेली आहेत. शेतच राहिले नाही तर खायचे काय असा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे.
नमस्कार. साधारण पाच सहा जुलैपासून जो पाऊस चालू झाला आहे तो आजपर्यंत कंटिन्यू पाऊस सुरू आहे आणि एवढा पाऊस लागला की आजपर्यंत इथे पाऊस एवढा लागलाच नव्हता. प्रत्येकाची घरं पाण्याखाली गेली होती. जे नदीकाठी जे घरं आहेत ते पाण्याखाली गेली होती. त्याचप्रमाणे जी शेती आहे, शेती अक्षरशः आपण पण बघू शकता सगळी शेती पाण्याखाली गेलेली आहे. आणि आता साधारण एवढं की लोकांनी दुबार लावणी सुरू केली, पण ते दुबार लावणीचा काही फायदा होणार नाही, कारण प्रत्यक्षरित्या संपूर्ण ते भात शेतीचं पाणी साचल्यामुळे जवळजवळ आठ ते दहा दिवस ह्या शेतीमध्ये पाणी होतं. पाणी असल्यामुळे ते शेतीचं नुकसान झालेलं आहे. आणि माझ्या मते सरकारने सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, कारण आत शेतकरी खरोखरच उद्ध्वस्त झालेला आहे. शेतीत काही एक रुपया भेटणार नाही. ज्याचा हिशोब घातला तर ट्रॅक्टर म्हणा किंवा मोलमजुरी म्हणा किंवा अन्य काही असेल तर मजूर मिळताना पण मुसीबत झालेली आहे. त्याही परिस्थितीत शेतकरी अजूनही शेती करतायत, कशाला तरी पड राहू नये म्हणून. तरी पण जर अशी नैसर्गिक आपत्ती येऊन स- नुकसान भात भात शेतीचं नुकसान झालं आहे. त्यामुळे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा ही सरकारकडे नम्र विनंती आणि नक्कीच ते अ, विचार करतील सुद्धा.
सात तारीखपासून कंटिन्यू पाऊस पडलेला आहे आणि सात तारीख बावीस तारखेपर्यंत कंटिन्यू पाऊस पडून शेतीची नुकसानी तुम्ही बघू शकतात आणि सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून आम्हाला काय ती मोबदला त्वरित द्यावा ही शेतकऱ्यांकडून नम्र नम्र विनंती.
आता अ, किती अ, भात शेती आता अ, व्यवस्थित आहे किंवा काय आताची परिस्थिती काय नक्की? अ, रोपं केवढी आलेली आहेत, काय सांगू शकाल?
रोपं म्हणजे आम्ही दोनदा लावणी केली, दोनदा लावणी करून शेत कोपऱ्यामध्ये बघू शकतात की काहीच राहिलं नाही आणि आता लावू शकत नाही, कारण परत पेरणार आणि कधी लावणार ह्याच्यावरती टाईम तर वेळ होत जाणार आणि त्यानंतर आम्हाला भेटणार सुद्धा काय नाही. तरी ओला दुष्काळ शासनाने जाहीर करावा.
ग्रामस्थ आपल्या नोकरी व्यवसायानिमित्त शहरात राहत असले तरी एकमेकाला सहकार्य करण्याचं, एकोप्याने राहत सेवावृत्ती जपण्याचे ग्रामसंस्कार ते कधीही विसरत नाहीत. रोहा तालुक्यातील दापोली पंचक्रोशीमधील खार पश्चिम येथील गजदरखांब साईबाबा नगर दोन येथील श्री गावदेवी रहिवासी सेवा मंडळ मुंबई दापोली यांच्यामार्फत संचलित करण्यात येत असलेल्या बालवाडी व शिशुवर्गातील मुलामुलींना गणवेश, बॅग आणि वॉटर बॅग वितरित करण्यात आल्या. याप्रसंगी भाजप नेते दिलीप भोईर उर्फ छोटमशेठ, गावातील मंडळांचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, रहिवासी यांच्यासह दिवी पारंगी येथील बूथ अध्यक्ष जयवंत ठाकूर, आंदोशी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच सुधीर चेरकर, मुरुड मंडळ भाजप उपाध्यक्ष स्वप्नील चव्हाण, भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदेश पालकर आणि अन्य सहकारी यावेळेला उपस्थित होते. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.